नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे कलेजी फ्राय. कलेजी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यात अद्रक लसूण पेस्ट घालायची एक ते दीड चमचा, हळद घालायची एक चमचा, मिरची पावडर छोटे दोन चमचे, धने पावडर एक मोठा चमचा, जिरे पावडर एक मोठा चमचा अर्धा, मीठ घालायचं, मसाला घालायचा आहे दीड चमचा मोठा चमचा घातलेला आहे. आणि आता हे सर्व एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स करून दहा मिनटं ठेवायचं आहे आणि नंतर मग आपण त्याला फ्राय करणार आहोत. हे बघा, सर्व मिक्स करून झालेलं आहे. दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. त्यात कढीपत्ता सोडायचा आहे, कांदा चांगला लाल भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान गुलाबी रंग आलेला आहे, कांद्याला छान भाजलेला आहे. आता कलेजी त्यात टाकून द्यायची. सर्व फ्राय करून घ्यायचे. बारीक गॅसवरती दहा ते पंधरा मिनिटं झाकण ठेवून चांगली वाफवून घ्यायची आहे.
हे बघा, ते अंगचंच पाणी आहे, त्याच्यातच शिजवून घ्यायचे. आता गॅस मोठा करायचा आहे आणि चांगली फ्राय करून घ्यायची कलेजी. तेल सुटेपर्यंत चांगले चार ते पाच मिनटं फ्राय करून घ्यायचे. हे बघा, छान कलेजी झालेली आहे फ्राय, शिजलेली पण आहे बघा. वरतून कोथिंबीर पेरायचे आणि गॅस बंद करायचा आहे. हे बघा, छान अशी आपली कलेजी फ्राय झालेली आहे. मस्त गरम गरम भाकरी बनवायची आणि भाकरी बरोबर कलेजी फ्राय खायची. मग तुम्ही पण बनवा. Thank you, धन्यवाद.